आता दोन्ही काढा.
दोन्ही तुम्ही सांगा ना.
दोन्ही काढायची.
दोन्ही काढा.
तुम्ही काही दोन्ही कडनं सांगा तेवढी मुदत देऊ.
आम्ही अर्ज, एक मिनिट दादा, आपण अर्ज दिलाय तो तुमच्याकडे, ऐका, तो तुमच्याकडे पाहिजे.
नाही, नाही, त्याला शासन द्या.
तुम्ही आज जर मला म्हणाल
त्या जागेतली अतिक्रमण काढायला, त्या जागेतली अतिक्रमण काढायला तुम्हाला 8 दिवस पाहिजेत प्रशासनाला. आम्ही तेवढी मुदत देतो आणि त्यात आम्ही काढून देतो.
नाही, नाही, काय काय विषय तुम्हाला आता दादा स्पष्ट सांगतो.
तुम्ही म्हणा की.
हा विषय काय आहे, 4 जून पर्यंत बंदोबस्त आम्हाला अवेलेबल होत नाही.
4 जून पर्यंत बंदोबस्त मिळणारच नाही.
आचारसंहिता आहे.
त्यानंतर आम्ही पोलिसांना पत्र देणार, त्यावेळी त्याची प्रत आम्ही
तेव्हा सगळं काढणार का तेवढंच काढायला?
नाही, दोन्ही काढायचं.
तुमच्या नजरेला ते दिसणार का?
आता धरण्याचा आंदोलन आता धरण्याचा विषय
पट्ट्या बांधून येणार तो प्रश्न आहे.
नाही, तीन नको, अडीचलाच घ्या.
नाही करायचं धरण्याचा तुमचा प्रश्न आहे, आमचा धरण्याशी काय संबंध आहे? कोणी धरण्याला बसलं आम्हाला काय करायचं? कायदा सुव्यवस्था तुम्ही राखायची. धरण्याला बसा, मुक्कामी बसा, मांडव घालून बसा, नाही तर दालच्या खाना तुम्ही ठेवा, आम्हाला त्याची घेणदेण नाही. अतिक्रमण काढा येणार असाल तर तुम्ही सगळं काढणार आहे का नाही एवढंच आम्हाला सांगा.
तुम्ही ते वर्कशॉपच्या अतिक्रमणासाठी आलाय का मग त्यांनी?
त्या जागेतल्या अतिक्रमणासाठी त्या जागेतल्या अतिक्रमणासाठी आलोय.
त्या जागेतली अतिक्रमण
सगळी अतिक्रमण काढली पाहिजे. ठीक आहे, मग ह्या बाबतीत आम्ही सहमत आहे. अतिक्रमणाला
आणि आम्ही अर्ज देतो, त्या त्या अर्जानुसार तुम्ही ते कारवाई करा.
दोन्हीची संयुक्त एका दिवशी कारवाई करा एका वेळी.
नुसत्या एकावर ऐका ना, एखादा प्रतिनिधी सांगतो म्हणून आपण ऐकतो.
नाही, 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 नाही.
ऐका ना, त्या मुख्य प्राण्या, ऐका ना, त्या मुख्य प्राण्यांना आता ब्रिटिश काळापासून कबूतर
योग्य आहे, आहे ते.
जाऊ दे सोडा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू.
आणि त्यांचं जर काय झालं उद्या पक्षी, ऐका ना,
कुत्र्याचं हे केलं तर दाखल होते.
म्हणूनच आपण मदत देतोय तुम्हाला.
पक्षी जर उघड्यावर पडले आणि जर मेले तर त्याला प्रशासन जबाबदार राहील.
अरे कुत्री तुम्ही मारत नाही का माहिती का?
त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार.
कुत्र्यांना आपण करत नाही, कायद्यानं संरक्षण दिले मुख्य जीवन आज तुम्ही ढाबळ काढायला सांगताय.
नाही, आम्ही गुन्हा दाखल करणार. त्यांचं काय झालं कमी जास्त तर आम्ही गुन्हा दाखल करणार.
एक विनंती करतो दादा, जर त्याला शिफ्ट व्हायला कसं असतं, एखाद्या जनावराला कित्येक वर्षाची सवय असली, कितीही काढलं, माझा त्या जागेवर येतं.
ते त्याच जागेवर येतं.
म्हणजे भले मांजर घरातलं सोडायला गेलं तरी मांजर येतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर थोडस तुम्ही तिथं शिफ्ट करता येईल का त्या
ते ह्याचं झालं का नाही शिफ्ट?
नाही, करणार की.
ते नाही, लेथ मशीन ती एकदमच शिफ्ट करायची.
का तिथल्या तिथं काय?
एक मिनिट.
लेथ मशीन आणि ती एकदमच एकदमच शिफ्ट.
लेथ मशीन काढू आपण, हे काढू, सगळा रिकामं करू, तेव्हा आपण शिफ्टिंगचं बघू.
हा, ठरवू द्या कुठं
ठरवू.
येस.
दोघांच्या संयुक्त.
आणि एक लक्षात ठेवा, याचा अर्थ आमचा असा अजिबात नाही की अतिक्रमण आहे त्या ढाबळवाल्याचं नाही, तर मुख्य जीवांचा विषय आहे.
ते अतिक्रमण
हा विषय आहे. आणि
ते पक्ष्यांसाठी माणूसाला किंमत नाही असं तुमचं म्हणणं आहे का? नाही नाही, मग त्याला म्हणता येतं ना तुम्ही.
दुसरी गोष्ट ते म्हणतात ते पुढे सांगतो मी तुम्हाला.
पहिला काढा म्हणायचं म्हणजे आपल्याला तो त्याला तुमचा विरोध असेल.
ऐका, ऐका, सगळीकडे पेपरला आलं होतं का नाही, ते तर मान्य आहे की कबुतरांच्या विष्ठेमुळे आजार होतात, लहान मुलांना होतात, म्हणजे आजार होतात माणसांना, हे तर मान्य आहे. मग तिथे खेळायला असतात, चालायला असतात, सगळ्यांना असतात. म्हणून ती जागा नाही आहे ढाबळली. तुम्ही पर्यायी व्यवस्था करा दुसरीकडे ठेवा. आम्ही म्हणतच नाही आम्हाला पक्ष्यांना विरोध आहे, फक्त ती जागा नाही आहे, कारण त्याच्या विष्ठेमुळं, कबुतरांच्या विष्ठेमुळे वेगवेगळे आजार होतात.
पेपर असं काय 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 काय
नाही नाही तसं तुम्ही आरोग्य खात्याला
आता मुंबईला एवढा मोठा कबूतरखाना आहे, हजार पक्षी उडतात तिथे, हजार लोक खायला टाकतात तिथं जाऊन.
अहो, नगरपालिकेत आपल्या कबूतर
मग त्यांना काय
नगरपालिकेत आपल्या इथे त्या अभयसिंह राजे भोसले संकुलावर ढाबळे.
आपल्याला कधी इथं आपल्या हॉलमध्ये येतात कबूतर.
तिथं आपल्या घाण करताय.
हो, माहिती.
दुसरी गोष्ट, अभयसिंह राजे भोसले जे हे संकुल, त्याच्यावर एक कबूतर खाना आहे म्हणून कळतंय.
हाच तिथे आधी ठेवणार होते, नंतर तो इकडे.
नाही नाही, आहे तिथं आता.
नाही, आहे.
आहे पण ते नाही.
आम्हाला पण आता कळलं. आणि एक लक्षात ठेवा, अतिक्रमण ही निघालीच पाहिजे. या मताशी आम्ही गेली 5 वर्षाची अतिक्रमण झाली, आम्ही बोंबलून त्यांची तक्रार करून दमले 5 वर्ष. काय अमोल मोहितेची पण 100 एक अर्ज आहे, अतिक्रमण काढा, अतिक्रमण.
अरे आता रस्ता झाला किल्ल्यावरचा, तिथं बाईने एक खोकारून टाकले. कुठे गेले? काढायला सांगितलं तुम्हाला, काढलं का तुम्ही? मग धंदा करायला रस्ता का दिलाय का तो?
नाही, काढला.
ऐतिहासिक जपायचं का सगळीकडे धंदे करायला लोकांना द्यायचे?
अगदी मान्य आहे तुमचं.
हा?
तुम्ही लगेच मला फोन केलेला.
तिथं प्लास्टिकच्या पिशव्या आणि कागद तिथं किती घाण झाली बघितली तुम्ही?
अहो, ते परसावर एक लेडीज राहते, तिथं कोण जाते का आता? भांडे सुद्धा कोण जात नाही.
अरे त्या राजवाड्यावर त्या संडासच्या शेजारी झालेला
या
तीन टपऱ्या झाल्या.
तीन टपऱ्या बांधल्या.
कोणाला दिल्या ती तीन टपऱ्या?
बांधल्या. कोणाला दिल्या तुम्ही? होय हो, कोणाला दिल्या तुम्ही?
कुठला ठराव आहे दाखवा बरं.
कन्स्ट्रक्शन झालं तिथं.
मस्त वेल फिनिश केले. कुठल्या ठराव दिला तुम्ही असं द्यायची परवानगी आहे?
बरं का, त्या टपऱ्या काढण्याबाबत आपण हे दिले नाही मुख्य
कोणाला दिले?
कोणाला दिले?
फॉरेनला दिलं, परदेशात दिलं असेल.
पत्र दिले की त्यांना?
करू नका. तुम्हाला कायद्याचा काय नियमावली माहिती आहे, त्या नियमावलीप्रमाणे करा. त्यांची बंदोबस्त, त्यांची जबाबदारी तुम्ही घेणार असला तर आम्हाला पण लेखी द्या.
तिथं आज त्या गोरक्षण बोळात संडास अतिक्रमणमध्ये परत ते तुमचं वर्कशॉप आहे, नुसतं तेवढंच बघू नका, सगळं काढा.
वर्कशॉप आहे. सगळं काढा.
तुम्ही दोघं उभं राहा, हे सगळं प्रशासन.
नाही.
नाही ना, गरज नाही.
सगळं
प्रशासन करत नाही.
त्यांचंच काम आहे, आमचं नाही.
दोघांचा संबंध काहीच नाहीये, प्रशासनाकडे वाटतोय. आता प्रशासन नाही इथं.
मी तेच म्हणतो साहेब की स्थावर जिंदगीच्या ताब्यात आहे म्हणतायत जागा, तर त्यांच्याबरोबर समक्ष जाऊन काय काय अतिक्रमण आहेत हे
नाही, अहो साहेब, अहो साहेब, आमचा तुमच्या सहकार्य वेळ देणं आमचं कामच आहे.
तेवढं
त्याला स्पॅन तुम्हाला मिळाला पाहिजे. कायदेशीर करताना तुम्ही अडचणीत कुठे यायला नको, हे तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा, पण करताना सगळी अतिक्रमण काढा असं आमचं म्हणणं आहे. आधी सोड. आणि
ज्या दिवशी कधी जायचं, आज जावा, आत्ता जावा, थोड्या वेळानं जावा, कधी जावा, जाल त्या दिवशी सगळी तिथली अतिक्रमण काढा. उद्या जावा, तेरवा जावा, परवा जावा.
आम्हाला ऐका, तुम्हाला 4
मिळणार की
कधी? मग आता इतके आचारसंहिता लागायच्या आधी का नाही मिळाला?
दोन वेळा नाही, दोन वेळा पत्र दिलेले आहेत आपण.
तो मिळाला नाहीये.
त्यावेळेला उपलब्ध झाले नाही तिथं, कारण माझी टीम आता सुद्धा तिथंच आहे.
हो ना, म्हणजेच तुम्हाला
आता माझी अतिक्रमणची गाडी आहे का हो तिथं?
काय उभी
आली आहे ना?
ठीक आहे.
तेवढ्या एकदम.
बरं, आता काय करायचं? हो.
फोन आला की लगेच पळतात, वैयक्तिक फोन आले की.
कर्मचारी
आम्ही बघितलंय ते.
कर्मचारी
चांगले ते, फार
ऐका,
तुम्ही निर्णय घ्यायचा.
अतिक्रमणाला आमचा विरोध.
हे प्रकल्प आहे, त्या चाव्या कुणा वैयक्तिक नाही.
अहो, ऐका, तसं नाही.
ऐका, एक एक मिनिट. हो दामले साहेब.
हो.
आता तो डबल डबल बोलू नका. आता एकदा तुम्हाला लक्षात आलं ना बाबा, स्थावरकडा जागा हस्तांतरित झाल्या, आता ती चाव्या मिळवण्यासाठी तुमच्या यांना सूचना द्या ना.
नाही नाही, आता तो पण आहे तो विषय आहे. त्याच्यापेक्षा पुढं जेव्हा एखादं बांधकामाचं फायनल बिल होतं, डिपॉझिट देता, तेव्हा ते तुमच्या ताब्यात आलेलं असतं. तुम्ही ताब्यात न घेता लोकांच्या कॉन्ट्रॅक्टरचे कसे दिले, कसं दिलं आणि कुणाच्या सांगणार आणि कुणाकडे चावे, या सगळ्या गोष्टीचं व्हायला पाहिजे.
तुम्ही हॉलचं बिल दिलं तरी तुमची स्थावरकडे नोंद पाहिजे.
आणि असतील दोषी त्याच्यावर कारवाई करा. कोण मालक नाही आपल्या इथल्या घ्यायला.
स्थावरकडे जागा आहे ना ती त्याच्या
श्रीमंत छत्रपती जिजाऊ उद्यानाच्या संदर्भामध्ये तक्रार अर्ज आला होता की कबुतराची पेटी काढावी. ते कबुतराची पेटी अतिक्रमण असेल तर काढण्यास आमचं कुठलंही दुमत नाही. ते त्याची पर्यायी व्यवस्था करावी, कारण ते पक्षी असल्यामुळं, ते पाळलेले पक्षी असल्यामुळं ते तिथनं कुठंच जाऊ शकत नाही. त्यांची जर उद्या काय कमी जास्त झालं, जर ते पक्षी मेले तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार, प्रशासनावर आम्ही गुन्हा दाखल करणार. त्यांचा योग्य तो प्रशासनानं बंदोबस्त करावा, त्यांना पर्यायी जागा कुठेतरी द्यावी. पण अतिक्रमण काढण्यास आमचा विरोध नाही. अतिक्रमण काढत असताना तिथं असणारं सगळं अतिक्रमण काढावं. नुसतं ती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही. तिथे इतर पण गोष्टीच्या अतिक्रमण निदर्शनास आणून देतो आम्ही, आणि त्या काढणं दिलेल्या आहेत, निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्यासुद्धा त्यांनी काढायच्या आहेत. म्हणजे नुसती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही, तर काढताना तिथलं सगळं अतिक्रमण काढायचं त्यांनी. आणि आमचा प्रशासनाला याच्यामध्ये विरोध नाही, फक्त पक्ष्यांची कुठल्या हत्या होऊ नये. तिथे मोकळी राहिल्यानंतर तिथं मुंगसं खातील, माणसं मारतील त्यांना उघड्यावर दिसलं तर. त्यांची जर हत्या झाली तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार.
तसं तुम्ही नगरपालिकेमध्ये लेखी तसं पत्र दिलेलं आहे का तुम्ही?
हो हो, दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे. आणि असंही दिलेलं आहे की आमचा अतिक्रमणाला विरोध नाही, अतिक्रमण झाले ते काढा, पण सगळं अतिक्रमण काढा तिथे.
शहरामध्ये इतर ठिकाणी जे काय अतिक्रमण, गुरुवार परत असेल, इतर ठिकाणी जे काय अतिक्रमण फोफावले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांनी प्रशासनाचं लक्ष नाही तिकडं, फक्त तेवढंच एक कबुतराचं दिसतंय त्यांना, सगळंच काढावं असं आमचं सगळ्यांचंच मत आहे ना.